नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आणि ह्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ह्या ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. जर समजा हे ॲप तुम्हाला डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसंच या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये सुद्धा ह्या लिंक उपलब्ध आहेत. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तर हे झालं ॲप विषयी. आता आपण थोडक्यात आपल्या पेड कोर्सेसची माहिती बघूया आणि त्यानंतर आपल्या विषयाला सुरुवात करूया. शेअर मार्केट मराठीचे चारही पेड कोर्स, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स आहे, ऑप्शन Trading कोर्स आहे, मनी मशीन आणि ऑप्शन Trading कोर्सला एकत्र करून केलेला कॉम्बो कोर्स आहे आणि आता नवीनच नुकताच लॉन्च केलेला आत्मा कोर्स आहे. या चारही कोर्सेससाठी सध्या प्रवेश सुरू झालेले आहेत. तुम्हाला जर या कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल किंवा प्रवेश घ्यायचा असेल तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला ह्या कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. तर हे झालं काही महत्त्वाची माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाला सुरुवात करूया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण बघितलं होतं की आजच्यासाठी मी तुम्हाला तीन टार्गेट दिली होती आणि सांगितलं होतं की ही तीन फायनल टार्गेट आहेत. ओके, ह्या तीन टार्गेटपैकी पहिलं टार्गेट होतं अठ्ठावन्न हजार दोनशे पासष्टचं. हे टार्गेट अठ्ठावन्न हजार दोनशे पासष्टचं होतं, अठ्ठावन्न हजार चारशे पंचेचाळीसचं होतं, अठ्ठावन्न हजार पाचशे एक्क्याऐंशीचं होतं. तर अशा प्रकारे आपल्याला इथे टार्गेट्स दिलेली होती आणि सांगितलेलं होतं की आपल्याला ह्यापैकी पहिलं टार्गेट तरी येऊ शकतं आणि त्यानंतर आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं. तर आज तुम्ही बघू शकता की काल आपण इथे बघू शकतो की काय झालं होतं, थोडंसं वर गेलं होतं मात्र टार्गेट आलं नव्हतं. आज गॅप डाऊन ओपनिंग झालं, गॅप डाऊन ओपनिंग झालं तरी सुद्धा हे टार्गेट पेंडिंग असल्यामुळे किंमत पुन्हा वर गेली आणि बरोबर अठ्ठावन्न हजार दोनशे पासष्टच्या जवळ जाऊन तिथून आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळालं. आता हे जेव्हा इंडेक्सचं विश्लेषण आपण बघत असतो तेव्हा फक्त बँक निफ्टी म्हणजे बँक निफ्टी एका इंडेक्सला बघून चालत नाही, त्याचबरोबर आपल्याला निफ्टीला सुद्धा किंवा सेन्सेक्सला सुद्धा सोबत घ्यावं लागतं, म्हणजे आपल्याला पूर्ण विश्लेषण होऊ शकतं. आता काय झालंय, बरोबर ह्या पहिल्या टार्गेटला टच करून मार्केटमध्ये आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. मात्र मी काय सांगितलं होतं, ह्या ठिकाणी आपल्याला गेल्यानंतर जर इथूनच सेलिंग येणार असेल तर अशा पद्धतीनं जाऊन एम पॅटर्न बनला पाहिजे, तरच हे सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, नाहीतर आपल्याला हे सेलिंग कंटिन्यू होणार नाही. काय झालं बघा, इथून हाय बनला, हे आपल्याला टार्गेट अचीव झालं, त्यानंतर सेलिंग पण आलं, त्यापूर्वी ही तेजी आपल्याला माहितीच आहे, सेलिंग आलं, त्यानंतर बाउन्स आला, बरोबर. हा बाउन्स आपल्याला अपेक्षित होता कारण त्याशिवाय एम पॅटर्न बनणार नाही. आणि त्यानंतर पुन्हा सेलिंग यायला लागलं. आता इथे काय होणं अपेक्षित होतं, इथे असं होणं अपेक्षित होतं की हे सेलिंग कंटिन्यू व्हायला पाहिजे होतं. जर कंटिन्यू झालं असतं तर मग काय झालं असतं, आपल्याला इथे एम पॅटर्न बनला असता अशा पद्धतीनं, आणि मग ह्या एम पॅटर्नचं आपल्याला मग हे सेलिंग वाढलं असतं. पण काय झालं बघा, हे सेलिंग कंटिन्यू न होता पुन्हा बाउन्स आला. आणि तुम्ही आता इथे बघू शकता की काय झालंय, इथे जर बघितलं तर एक डब्ल्यू पॅटर्न बनलेला आहे. अर्थात ह्या डब्ल्यू पॅटर्नला फारसं महत्त्व नाहीये, पण डब्ल्यू पॅटर्न आणि एम पॅटर्नला महत्त्व असतं. तर ह्या डब्ल्यू पॅटर्नला फारसं महत्त्व नाहीये, याचं कारण हा डब्ल्यू पॅटर्न टॉपला बनलाय, हा जर बॉटमला बनला असता तर ह्याला महत्त्व होतं. आता काय होईल, कदाचित आता आपण जेव्हा निफ्टी आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करू त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये काय झालंय, आपलं पहिलं टार्गेट अगदी थोडक्यात राहिलंय, मग तिथे कदाचित थोडंसं आणखीन वर जाऊ शकतं, बरोबर. काय होऊ शकतं ते आपल्याला बघायचं आहे. पण आता आपण काय करूया, त्याचं स्वतंत्र विश्लेषण करायचंच आहे. आता आपल्याला बँक निफ्टीचं स्वतंत्र विश्लेषण करायला सुरुवात करूया की उद्या काय होऊ शकतं. आता इथे तर एम पॅटर्न बनण्याची शक्यता गेलेली आहे. आता काय झालंय, इथून समजा वर गेलं, परत खाली आलं, परत वर जाऊन जर एम पॅटर्न बनला तर त्यानंतर आपल्याला सेलिंग येऊ शकतं. पण हे वर किती जाईल हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. खूप वर जर जायला लागलं म्हणजे आता आपण काय करूया, मी तुम्हाला त्याच्यासाठी आणखीन एक लेवल दाखवतो. समजा आता हा हाय आहे, बरोबर. हा हाय किती आहे तर अठ्ठावन्न हजार तीनशे तेरा पॉईंट ऐंशीचा आहे. आपण असं समजूया की अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे पंधराचा हाय आहे.
बरोबर. तर आता जर तुम्ही बघितलं तर हा मोडला गेला नाहीये. जर समजा हा मोडला गेला तर मग काय शक्यता आहे? मग शक्यता असं आहे की कदाचित वर जाताना अठ्ठावन्न हजार चारशे पंचेचाळीसचं टार्गेट सुद्धा मग येऊ शकतं. पण आता वर आपल्याला फार मोठा विचार करायचा नाहीये. याचं कारण असं आहे की पहिलं टार्गेट ऑलरेडी आलेलं आहे, तर त्यामुळे आता आपल्याला एम पॅटर्नची वाट बघायची आहे. कदाचित थोडंसं वर जाऊन मग एम पॅटर्न म्हणून मग सेलिंग होऊ शकते. इथे एम पॅटर्न बनायला खूप चांगली संधी होती, पण हे सेलिंग जे आहे हे कंटिन्यू झालंच नाही आणि बाउन्स आला. हा बाउन्स कशामुळे आला तर आज निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी होती, त्यामुळे आपल्याला हा शेवटी बाउन्स बघायला मिळाला. कारण जे बँक निफ्टीमध्ये घटक आहेत, म्हणजे ज्या बँका बँक निफ्टीमध्ये आहेत त्याच बँका निफ्टीमध्ये देखील आहेत, तर त्यामुळे आपल्याला हा रिव्हर्सल बघायला मिळाला. तर उद्या आता आपल्याला वाट बघायची की एम पॅटर्न कधी बनेल आणि त्यानंतर, कारण हा एम पॅटर्न जो बनत होता हा आता आपल्यासाठी कामाचा राहिलेला नाही, आपल्याला नवीन एम पॅटर्न आता बनणार, त्याची वाट बघणं आवश्यक आहे. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये <clears throat> sorry उद्या काय होऊ शकतं. आता आपण जाऊया निफ्टीकडे. निफ्टीमध्ये तुम्ही जर बघितलं, कालचा व्हिडिओ बघितला असेल तर आपण पहिलं टार्गेट दिलं होतं सव्वीस हजार पन्नासचं. सव्वीस हजार पन्नासच्या टार्गेटला अगदी जवळ गेलं. काल बघितलं तर क्लोजिंग चार्टवर इथे होतं, प्रत्यक्षात खाली क्लोजिंग होतं. आज गॅपअप ओपन झालं, वर गेलं, मात्र सव्वीस हजार एक्केचाळीस बेचाळीस पर्यंतच हाय बनला. <clears throat> सव्वीस हजार पन्नासला आपल्याला जो टच करायला पाहिजे होतं अगदी त्याच्या जवळ गेलं आणि सेलिंग आलं, बरोबर. आता इथे जर तुम्ही बघितलं तर इथे सुद्धा आपल्याला एम पॅटर्न जवळजवळ बनला होता, बरोबर. एम पॅटर्न जवळजवळ बनला होता. जवळजवळ बनला होता असं का म्हणतोय, कारण हा जो लो होता ना, हा लो आपल्याला ब्रेक करून त्याच्या खाली क्लोजिंग यायला लागतं. मी नेहमी सांगतो की आपल्याला एखादी लेवल ब्रेक झाली असं कधी म्हणणार, खालच्या दिशेनं ब्रेक झाली असं तेव्हा म्हणणार की जेव्हा त्या लेवलच्या खाली एखादी पंधरा मिनिटाची कॅन्डल, रेड कॅन्डल क्लोज झाली आणि नंतर नेक्स्ट कॅन्डलनं त्याचा लो ब्रेक केला, तरच आपण म्हणणार की ही जी लेवल होती ही ब्रेक झाली, बरोबर. नुसतं त्याच्या खाली किंमत आली आणि वर गेली तर त्याला ब्रेक झालं असं म्हणत नाही. तसं इथे किंमत खाली आली, याच्या खाली आपण बघू शकता एकही कॅन्डल क्लोज झालेली नाही आणि क्लोज झाली असती आणि त्याचा लो ब्रेक झाला असता तरच आपल्याला हा एम पॅटर्नचा ब्रेकआउट आला असता. तसं झालेलं नाही. आता परत काय होतंय, परत वर जातंय. कदाचित काय होईल, इथून वर आलं, इथून खाली गेलं, परत वर येतंय, इथून परत खाली जाऊ शकतं. तर असं जर झालं तर एम पॅटर्न आपल्याला कुठेतरी बनणं आवश्यक आहे. तो बनल्याशिवाय हे सेलिंग कंटिन्यू होणार नाही. नाहीतर मग तोपर्यंत आपल्याला एक शक्यता राहील. अर्थात आपल्याला आता जास्त तेजीचा विचार करून चालणार नाही, याचं कारण उद्या ओपनिंग आधी बघावं लागेल. पण जर परत सेलिंग यायला लागलं तर आपल्याला टार्गेट जवळजवळ इथे अचीव झालेलं होतं. कदाचित कधी कधी काय होतं, पहिल्या टार्गेट नंतर सेलिंग येतं आणि त्यानंतर जाऊन दुसरी दोन्ही टार्गेट अचीव होतात. तर त्यामुळे आपल्याला थोडीशी वाट पण बघायची आहे, सावध राहायचं आहे, एम पॅटर्नची वाट बघायची आहे. तोपर्यंत आपल्याला प्रॉपर पद्धतीनं सेलिंग करायचं नाहीये. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण जाऊया सेन्सेक्सकडे. सेन्सेक्सचा चार्ट बघूया. सेन्सेक्समध्ये सुद्धा अगदी थोडक्यामध्ये आपलं जे पंच्याऐंशी हजार पंचावन्नचं पहिलं टार्गेट होतं अगदी थोडक्यामध्ये आपल्याला ते मिस झालेलं दिसतंय. आणि त्याच्या अलीकडे म्हणजे जसं निफ्टीमध्ये झालं तसंच इथे झालं, थोडक्यात त्याच्या अलीकडे जाऊन आपण परत एकदा सेलिंग झालं. अर्थात हे जे सेलिंग झालं त्यानंतर इथे सुद्धा तुम्ही चेक करू शकता, हा जो लो बनला ह्या लोच्या खाली आपल्याला कॅन्डल क्लोज झाली नाही आणि त्यामुळे एम पॅटर्न, नाहीतर हा एम पॅटर्न आपल्याला अशा प्रकारे बनत होता. आणि जर ह्या लेवलच्या खाली क्लोज झाली असती आणि त्याचा लो तुटला असता तर मग आपल्याला एम पॅटर्नचं ब्रेकआउट बघायला मिळालं असतं. मात्र आत्ता काय होतंय, आत्ता पुन्हा बाउन्स आलाय आणि हा हाय होता त्याच्या वर गेलाय, तर त्यामुळे आता थोडंसं आणखीन थांबणं आवश्यक आहे. तर हे झालं आपल्याला तीनही इंडेक्सचं विश्लेषण. उद्या काय होऊ शकतं, उद्या थोडंसं वर जायला स्कोप आहे, पण आपण काय झालंय आता बँक निफ्टीमध्ये पहिलं टार्गेट आलंय, निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये अजून आलेलं नाहीये, तर त्यामुळे नक्की काय होतं हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. त्यानंतर टार्गेट आल्यानंतर जर एम पॅटर्न बनला तर मग त्याला जास्त आपल्या विश्लेषणाला धार येऊ शकेल अशी परिस्थिती निर्माण होईल. तर हे झालं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या बऱ्यापैकी शेवटी आलेलो आहोत. मात्र जाता जाता जे नवीन सदस्य असतील, ज्यांनी हा व्हिडिओ आजच पहिल्यांदा बघितला असेल किंवा अलीकडेच Share Market Marathi या यूट्यूब चॅनलवर जॉईन झाले असतील, अशा नवीन सदस्यांसाठी थोडक्यात Share Market Marathi या प्लॅटफॉर्मची आपण ओळख करून घेऊया. आणि त्या सदस्यांना मला सांगायचं आहे की तुम्हाला व्हॉट्सअप आणि टेलिग्राम जे ग्रुप आहेत आपले हे जॉईन करणं आवश्यक आहे. तुम्ही जर व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन केलेत आणि आपलं ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलं म्हणजे याचा अर्थ तुम्ही Share Market Marathi परिवाराचे सदस्य झालात. म्हणजे आपल्या परिवाराचे सदस्य होण्यासाठी ह्या दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. एक म्हणजे ग्रुप जॉईन करणं आवश्यक आहे, व्हॉट्सअपला करा किंवा टेलिग्रामला करा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. आता ह्या दोन्हीच्या लिंक ज्या आहेत ते ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही ह्या लिंक घेऊ शकता, ग्रुप जॉईन करू शकता, ॲप डाउनलोड करू शकता. एकदा तुम्ही केल्यानंतर Share Market Marathi परिवाराचे तुम्ही सदस्य व्हाल. आता एकदा परिवाराचे सदस्य झालात म्हटल्यावर तुम्हाला माहिती पाहिजे की Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर आपल्याकडे आपण तीन लेवल बनवलेले आहेत. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर अशा तीन लेवल बनवल्यात. तुम्हाला ह्यापैकी कोणत्याही लेवलची माहिती पाहिजे असेल, समजा फ्री कोर्सेसची माहिती पाहिजे तर FreeCourse इथे जसं लिहिलंय असंच्या असं फक्त दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व फ्री कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. फ्री कोर्सेसमध्ये आपण हे तीन कोर्सेस दिलेले आहेत. तुम्ही एकदम नवीन सुरुवात करत असाल तर शेअर मार्केट स्टार्टर कोर्स आहे, बेसिक कन्सेप्टपासून सर्व व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. त्यानंतर एकदा बेसिक कन्सेप्ट यायला लागल्या की तुम्हाला अनालिसिस करता आलं पाहिजे, त्यासाठी टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे. हा कोर्स कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवणार नाही, इतक्या व्यवस्थितपणे आणि इतक्या डिटेलमध्ये या कोर्समध्ये टेक्निकल अनालिसिस कसं करायचं हे शिकवलेलं आहे. तो कोर्स तुम्ही करू शकता. एकदा तुम्हाला बेसिक यायला लागलं, अनालिसिस करता यायला लागलं की तुमची इच्छा होणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे. आपला तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. हे तिन्ही फ्री कोर्सेस तुम्ही आपल्या ॲपमध्ये बघू शकता. आणि जर आपला आजचा जो व्हिडिओ आहे हा सुद्धा फ्री कोर्सचा पार्ट आहे. सध्या आपण काय केलंय, लाईव्ह सेशन तात्पुरती स्थगित केली आहेत, पण लाईव्ह सेशन सुद्धा फ्री कोर्सचाच पार्ट आहे. तर हे झालं आपल्याला फ्री कोर्स विषयी. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, प्रीमियम ग्रुप अशा दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, रिप्लायमध्ये प्रीमियम ग्रुपची माहिती देण्यात येईल. आता जसं तुम्हाला सर्व फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत तसंच ॲपमधून सुद्धा आता तुम्ही प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप घेऊ शकता. त्यानंतर पेड कोर्सेस विषयी पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल किंवा ॲडमिशन घ्यायचं असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरवर पाठवा, रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची माहिती पाठवली जाईल. पेड कोर्सेससाठी ॲडमिशन सुद्धा ॲपमध्येच सुरू आहे. सर्व काही आता ॲपच्या माध्यमातूनच उपलब्ध करून दिलेलं आहे. तर इथे आपण ह्या व्हिडिओच्या अगदी शेवटी येतोय. मात्र जाता जाता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.